Ambaji Gabbar Shaktipeeth हे गुजरात राज्यातील बनासकांठा जिल्ह्यात वसलेलं एक अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आहे. हे भारतातील एकावन्न शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. या शक्तिपीठात देवी अंबा मातेला पूजलं जातं, जी देवी सतीचं एक रूप आहे. अंबाजी मंदिर हे अरावली पर्वतरांगेत गब्बर नावाच्या पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं आहे. या मंदिरात देवीची मूर्ती नाही तर एक श्रीयंत्र आहे, जे अत्यंत शक्तिशाली आणि पवित्र मानलं जातं. पुराणकथेनुसार राजा दक्ष प्रजापतीने आपली मुलगी सतीचा यज्ञात अपमान केला होता. सतीने त्या अपमानाने यज्ञकुंडात उडी मारून प्राणत्याग केला. भगवान शंकर दुःखाने व्याकुळ होऊन सतीचं शरीर खांद्यावर घेऊन जगभरात तांडव करू लागले. सृष्टीचा नाश होऊ नये म्हणून भगवान विष्णूने सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे तुकडे केले. जिथे जिथे तिचे अवयव पडले तिथे शक्तिपीठे निर्माण झाली. अंबाजी गब्बर हे असंच एक शक्तिपीठ आहे, जिथे देवीचं हृदय पडल्याचं मानलं जातं. गब्बर पर्वत हे या शक्तिपीठाचं एक अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. अनेक भाविक दरवर्षी पायी चढून गब्बर पर्वतावर जातात आणि तिथे अखंड तेवत असलेल्या ज्योतीचं दर्शन घेतात. ही ज्योत देवीच्या अमर आणि अखंड शक्तीचं प्रतीक मानली जाते. नवरात्र उत्सवात अंबाजी मंदिरात लाखो भाविक जमा होतात आणि उत्सव भव्य पद्धतीने साजरा केला जातो. या काळात संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भरून जातो. अंबाजी शक्तिपीठाचा इतिहास हा सुमारे पाच हजार वर्षांहून अधिक जुना आहे. वैदिक काळापासून या स्थळाचे महत्त्व आहे आणि स्कंद पुराण, देवी भागवत यांसारख्या ग्रंथांमध्ये याचा स्पष्ट उल्लेख आढळतो. अंबाजी हे स्थान श्रद्धा, भक्ती आणि भारतीय संस्कृतीचा एक अनमोल वारसा आहे. इथे आलेल्या प्रत्येक भाविकाला एक आध्यात्मिक शांतता आणि दिव्य अनुभूती मिळते, जी आयुष्यभर लक्षात राहते. तर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आणि ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या Gavgani चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.